Gajhal pravinya परिवारातील सर्व गझलकारांना माझा सस्नेह नमस्कार. आदरणीय pravinpujari सर यांनाही सस्नेह वंदन. मी माझी स्वरचित गझल आज सादर करत आहे. गझलेचे नाव आहे एक वाडा. गावात मस्त होता सौख्यात एक वाडा, नात्यात प्रेम होते प्रेमात एक वाडा. संस्कार पेरणारी ती एक पाठशाळा, माणूस घडवणारा लाखात एक वाडा. एकत्र नांदणारा परिवार फार मोठा, सुखदुःख जाणणारा जोशात एक वाडा. लोकात ऐक्य होते ऐक्यात गावगाडा, ऐक्यास साथ देतो जोमात एक वाडा. शोधात नोकरीच्या सोडून गाव आले, अनमोल गोड ठेवा हृदयात एक वाडा. जातीत भेद नाही धर्मात भेद नाही, आदर्श वाटणारा झोकात एक वाडा. शब्दास जागणारे तेथील लोक होते, विश्वासपात्र होता गावात एक वाडा. गावात मस्त होता सौख्यात एक वाडा, नात्यात प्रेम होते प्रेमात एक वाडा, प्रेमात एक वाडा. धन्यवाद.